नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेने आज सकाळी जगाचा निरोप घेतला. गेल्या काही काळापासून ती कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होती. आज पहाटे तिचं निधन झालं. प्रियाच्या निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिकांमध्ये भूमिका साकारल्या. तिच्यासोबत काम केलेल्या सहकलाकारांना तर विश्वास बसणंही कठीण जात आहे. त्यापैकीच एक सुबोध भावे. गेल्या वर्षी सुबोध आणि प्रिया तू भेटशी नव्याने या मालिकेमध्ये दिसले होते. आता सुबोधने एक भावनिक पोस्ट लिहत प्रियाला श्रद्धांजली वाहिली आहे. या पोस्टमध्ये त्याने काही गोष्टींचा खुलासाही केला आहे. अभिनेता सुबोध भावेने प्रियासोबतचा एक गोड फोटो शेअर केला आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये त्याने लिहिलं आहे, प्रिया मराठे एक उत्तम अभिनेत्री, काही मालिका आणि चित्रपटांमध्ये माझी सहकलाकार, पण माझ्यासाठी त्यापेक्षाही महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं. प्रिया माझी चुलत बहीण. या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत, कामावरची तिची श्रद्धा या गोष्टी खूपच कौतुकास्पद होत्या. प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि समरस होऊन साकारली. काही वर्षांपूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं. त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली. पण त्या कॅन्सरने काही तिची पाठ सोडली नाही. तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला. या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शांतानू मोघे भक्कमपणे तिच्या बरोबर होता. माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ही ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली, अशी भावनिक पोस्ट अभिनेता सुबोध भावेने शेअर केली आहे. तर अभिनेत्री प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.